तर तुम्ही जे तोरण बघताय का नाही ते छान असं वीनेकमध्ये बनवलेलं आहे तोरण आणि याची किंमत आहे ना फक्त आणि फक्त सातशे पन्नास रुपये आहे. आता गौरी गणपती येतील आणि त्याच्यासाठी डेकोरेशनसाठी छान असे हे बघा हे तोरण तयार झालेलं आहे. ज्याला कोणाला हवे असेल त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करा किंवा कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही याच्याविषयी माहिती विचारू शकता. तर हे बघा, चला आता आपण कसं तयार केलं याच्याविषयी डिटेल माहिती पाहूया. तर शौर्य macrame aart चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे बघा, पहिल्यांदा काय केलं आहे, एक एक तीन मीटरचा किंवा चार मीटरचा धागा घ्यायचा. म्हणजे सगळ्यात सोपं तुम्हाला सांगू का, तुमच्या जे चौकटीचं मेजरमेंट आहे तेवढा धागा घ्यायचा आणि तो दोन पदरी घ्यायचा. ओके, त्याच्यानंतर तो की की किचन चेन असते बघा, छोटीशी रिंग असते, म्हणजेच एक इंचाची छोटीशी रिंग असते, तुम्हाला दिसत असली तर माझ्या अंगठ्यामध्ये अडकवलेली, तशा पद्धतीची रिंग घ्यायची आणि त्यामध्ये ते धागा अटॅच करून त्या धाग्यामध्ये आपल्याला दुसरे धागे ॲड करायचे आहेत. एकूण छत्तीस धागे ॲड करायचे आहेत. हे फक्त एकाच बाजूचं तोरण बनणार आहे छत्तीस धाग्यामध्ये, दुसऱ्या बाजूच्याला छत्तीस वेगळे अटॅच करायचे आहेत. तर आता पहिल्यांदा मी काय केलं आहे बघा, इथं जे पहिले सहा धागे आहे त्याचं मे मेजरमेंट आहे चार पावणे चार, त्याच्यानंतर दुसरे जे सहा धागे आहे ते त्याचं मेजरमेंट आहे साडेतीन, त्याच्यानंतर तिसरे जे आहे त्याचं तीन आहे, त्याच्यानंतर अडीच आहे, त्याच्यानंतर ना दोन आहे, त्याच्यानंतर पावणे दोन आहे. असं करत मी छत्तीस धागे काय केलेत अटॅच केलेत आणि सिम्पल स्क्वेअर not देऊन घेतलेले आहे. यामध्ये मी तुम्हाला एकदम सावकाश प्रोसेस नाही सांगू शकत कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितले धागे कसे ॲड करायचे किंवा अटॅच करायचे आणि सिम्पल स्क्वेअर कशी द्यायची ते. आता पहिली सिम्पल स्क्वेअर not देऊन झाली की दुसऱ्या सिम्पल स्क्वेअर not देताना दोन धागे या बाजूचे सोडून द्यायचेत आणि त्यामध्ये मणी ॲड केलेले आहे दुसऱ्या लाईनला. आता तिसऱ्या लाईनला जे आपण पहिले दोन धागे ॲड केले होते ना, म्हणजे जे सोडून दिले होते ना, ते तिसऱ्या लाईनला आपण ॲड करायचे. अशीच आपल्याला सगळ्या धाग्यांची सिम्पल स्क्वेअर not देऊन घ्यायचे. ओके, तर परत चौथ्या लाईनला आपल्याला ते दोन धागे सोडून द्यायचे आहेत. असं करून आपल्याला एकूण पाच लाईन करायच्यात आणि पाचव्या लाईनला ते दोन धागे पकडायचे आहेत. असं म्हणजेच दुसऱ्या लाईनला सोडून द्यायचे, तिसऱ्या लाईनला पकडायचे, परत चौथ्या लाईनला सोडून द्यायचे आणि परत पाचव्या लाईनला ते पकडायचे. याच्यामुळे आपली छान असे सिम्पल स्क्वेअर नॉटचे एक पट्टी म्हणजे तीन ते चार बोटाचा असा पट्टा तयार होतो पूर्णपणे. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता त्यानंतर आपली खास अशी इथं डिझाईनला सुरुवात होते. तर पहिल्यांदा जे चार आपण स्क्वेअर not मारलेले ते चार धागे सोडून द्यायचे, त्याच्यानंतरच्या दोन धाग्यांच्यामध्ये आपण मणी लावून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर हे मणी लावून झाले की त्याच्यानंतर दोन दोन धाग्यांचे गाठींचे सोडायचं आणि त्याच्यानंतर मणी असेच लावून घ्यायचे आहेत. ओके, म्हणजे दोन गाठी सोडायच्या, त्याच्यानंतर हिरवा मणी, दोन गाठी सोडायच्या, त्याच्यानंतर हिरवा मणी, म्हणजे इकडे जे चार धागे सोडले होते त्याने आपण पायपिंग करून घ्यायची आहे. तर हे बघा, इथून आपल्या डिझाईनला खरं तर सुरुवात झालेली आहे. जे आपण चार धागे पहिल्यांदा सोडून दिले होते आणि मणी घातले होते ना, मणी जिथं घातले ना तिथले दोन धागे इकडे डिवायडेड करायचे आणि दोन धागे तिकडे डिवायडेड करायचे आणि जे बाजूचे धागे आहेत त्यांना काय करायचं आहे, पायपिंग करून घ्यायची आहे. आता वरच्या दोन दोन धाग्यांना पायपिंग केली की नाही तुम्ही बघू शकता, बघा मी पायपिंग करून घेतली. त्याच्यानंतर मध्ये आपले सहा धागे शिल्लक राहतात. त्या सहा धाग्यांची बघा अशी सगळ्यांची मिळून सिंपल स्क्वेअर not द्यायची. मी जशी देते ना तशी त्याच पद्धतीने द्यायचे, कमी जास्त अजिबात करायचे नाही. व्यवस्थित समान अशी द्यायची आहे आणि व्यवस्थित छान असं त्याला डिझाईन बनवायचे. त्याच्यानंतर बघा जे पहिली पायपिंग केली होती ना त्या धाग्यांना पूर्णपणे आपण पायपिंग करत जायचं आहे. हीच डिझाईन सगळ्या सेम आपल्या पानामध्ये आहे. म्हणजे ज्या बाजू एका बाजूचं आपण जे व्ही आकाराचं पान तयार करतो ना त्याच्यामध्ये सेम डिझाईन आहे. फक्त कुठले धागे सोडायचे आणि कुठले धागे पकडायचे हे व्यवस्थित जर तुम्ही लक्षात ठेवलं ना तर तुम्हाला अगदी व्यवस्थित अशी ही पूर्ण डिझाईन समजणार आहे. तर तुम्ही बघू शकता दोन दोनच्या गॅपनं आपण मणी घातले होते हिरवेवरचे, म्हणजे दोन सिंपल स्क्वेअर not, त्यानंतर एक मणी, त्यानंतर दोन सिंपल स्क्वेअर not, त्यानंतर एक मणी, असं आपण वरती हिरवे मणी घातले होते. त्या हिरव्या मण्यांचं काय करायचं तुम्हाला समजलं नसेल तर परत एकदा सांगते मी. जिथं हिथं आपण हिरवा मणी घातले ना तिथून डिवायडेशन करायचं. म्हणजे आता चार मणी आहेत ना तिथं दोनमध्ये आपण हिरवा मणी घातला असेल आणि ती कॉड आहे, म्हणजे एक सिंपल स्क्वेअर नॉटची मांडलेली आपण कॉड आहे, त्या दोन कॉड इकडं करायचे आणि दोन कॉड इकडं करायचे आणि तिथून डिवायडेशन करून आपण राहिलेल्या धाग्यांनी काय करायचं आहे, पायपिंग करून घ्यायचे. ही एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, तुम्ही समजू शकता, बघूनसुद्धा तुम्हाला जमतं. आणि जर नसेल समजलं तर थोडंसं मागं पुढं घेतला ना व्हिडिओ तर तुम्हाला हळू आणि एकदम शांतपणे बघितलं तर ते समजून जाते. आता त्याच्यानंतर हे बघा, हे कॉड का नाही बघा, त्याच्यामध्ये दो इकडचा कॉड आणि तिकडचा कॉड असे दोन्हींच्यामध्ये काय करायचं आहे आपण मणी अटॅच करून घ्यायचं आहे आणि पुन्हा पायपिंग जशाच तसे करायचे. आणि जो आपला कापणीचा आकार आहे म्हणजेच असा त्रिकोणी जसा आकार होतोय ना तो आपण आकार व्यवस्थितपणे काय करायचा आहे बनवून घ्यायचा आहे. पायपिंग इथं महत्त्वाचे आहे, एकावर एक पायपिंग चढवायची नाही, एकतर प्लेन व्यवस्थित सुटसुटीत पायपिंग करायची आहे, जाडजूड पायपिंग करायची नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिट्ट पायपिंग करायची आहे, त्याशिवाय आपली डिझाईन छान जमणार नाही. ओके, तर आता तुम्ही बघू शकता बघा पायपिंग पूर्ण माझी होत आली आहे एका घराची. दरवेळी सेम अशाच पद्धतीने करायचं आहे. जिथे हिरवा मणी आहे तिथून डिवायडेशन करायचे आहे, तिकडचे दोन धागे इकडे म्हणजे दोन दोन समान धागे करायचे आणि तिथून पायपिंगला सुरुवात करायची आहे. ओके, बघा तुम्ही बघू शकता हे बघा अशा पद्धतीने. तर आता मी पूर्ण पायपिंग करून घेते. सेम अशाच पद्धतीने आपल्याला सगळी पायपिंग करून घ्यायची आहे, कुठं लास्टच्या धाग्यापर्यंत, म्हणजेच पहिल्या लाईनला आपले एकूण सहा घरं तयार होतील तोपर्यंत आपण ही पायपिंग सेम अशाच पद्धतीने करायची आणि मधोमध गुलाबी कलरचा मणी काय करत जायचं आहे ॲड करत जायचं आहे. त्याच्यामुळं आपल्या पायपिंगचा छान असा लुक येतो आणि तोरणसुद्धा छान दिसायला सुरुवात होते. तर तुम्ही बघू शकता इथं फुलाचा आकार व्यवस्थित किंवा कापणीचा आकार तयार होत चालला आहे. त्याच्यानुसार तुम्ही पण व्यवस्थित बनवायचं आहे. त्यामुळं आपलं फिनिशिंग जेवढं छान येईल ना तेवढं छान असं तोरण बनत जाणार आहे. आलं लक्षात तुमच्या? तर आता मी पूर्णपणे काय करते हे सगळं बनवून घेते आणि त्याच्यानंतर मी तुमच्याशी पुढचं पुढची गोष्ट सांगते, तर तुम्ही पहा पुढं.
तर हे बघा, अशा पद्धतीने आता आपली एक पूर्ण झालेली आहे कापणी. त्याच पद्धतीने दुसऱ्या पण कापण्या बनवायच्यात आणि तिथं जिथं पहिले जे दोन कॉड येतात ना तिथं परत आणखी तुम्हाला जसं आवडेल तसले तुम्ही मण्यांचं इथं काय करू शकता, यूज करू शकता. आता इथं पण मणी घालून घ्यायचं आहे खाली. आता सगळ्या कापण्या मी बनवून घेते आणि लास्टला तुम्हाला दाखवते त्याच्यानंतर पुढं काय करायचं आहे ते. तर हे बघा, मी पहिली लाईन पूर्णपणे काय केली, बनवून घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, जिथं आपण पहिलं जे आतील आतील आहे का नाही कॉडची लाईन तिथं मणी घालून घ्यायचे. तुम्हाला कोणत्या कलरचे आवडतील त्या कलरचे तुम्ही मणी घालायचे. आणि जिथं आपल्या कापणींचा मध्यभाग येतो का नाही तिथं परत एकदा आपण काय करायचं आहे, सिंपल स्क्वेअर not द्यायचे सहा जे काही आपले आठ धागे आहेत त्याचे, आणि पुन्हा जशाच तशी पायपिंग करत जायचे आपण. आता इकडचे धागे तुम्ही म्हणचाल की का सोडले, तर आपल्याला एक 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 काय करत जायचं आहे, चौकोन म्हणजे हा त्रिकोण तयार झालेला कमी करत जायचं आहे. त्याच्यामुळे आपलं काय होणार आहे, शेवटी एक येणार आहे लास्टला आणि छान असा वी आकारात ते तोरणाचं काय होणार आहे, पान तयार होणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला असंच शेवटपर्यंत करत जायचं आहे. तर हे बघा, पूर्णपणे खाली पण त्या जेवढ्या वरच्या कापण्या तयार झाल्यात ना तेवढ्यांच्या बरोबर मधोमध आपल्याला खाली एक कापणी छोटी का होईना पण ते तयार होत जाते आणि ती डिझाईन पण काय करायची आपल्याला बनवून घ्यायची. तुम्ही बघू शकता मी इथं बनवून घेते, तुम्हाला दिसत पण असेल व्हिडिओमध्ये व्यवस्थितपणे. पहिली एक बनवली ना तर पुढची बनवायला एकदम सोपं पडतं आणि म्हणजे ते एकदम पटापट लक्षातसुद्धा येतं आपल्या. तर हे बघा, अशाच पद्धतीने दुसरीसुद्धा आपल्याला लाईन काय करायची आहे, बनवून घ्यायची आहे. मी ती दुसरी लाईन बनवून घेते. तर हे बघा, मी इथं दुसरी लाईन पूर्णपणे बनवून घेतली. आता तिसऱ्या लाईनला जे आपण पहिले चार धागे सोडले होते की नाही तर ते पहिल्यांदा पकडायचे आहे आणि उलटी त्याला तिकडे काय करायचे आहे, पायपिंग करत जायचे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते व्यवस्थितपणे बघा. त्याच्यानंतर एक मण्यांचं जे मण्यामधला एक धागा आहे ना तो पण घ्यायचा आणि पायपिंग करत जायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने पूर्ण पायपिंग करून आपल्याला काय करायचं आहे, शेवटी एक येईपर्यंत ही अशीच प्रोसेस काय करायची आपली चालू ठेवायची. आता तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्हाला जसे मणी घालायचे आहेत तसे तुम्ही कोणत्याही कलरचे मणी इथे यूज करू शकता. आणि त्याच्यानंतर ना सेम अशीच प्रोसेस खालीपर्यंत करत जायचं आहे आपल्याला. आलं तुमच्या लक्षात? त्याच्यामुळे काय होणार आहे, आपली छान असं एक तिरकं तिरकं म्हणजेच लास्टला एक येईपर्यंत असं पान तयार होणार आहे. पहिल्यांदा सहा कापण्या, त्याच्यानंतर पाच, त्याच्यानंतर स चार, त्याच्यानंतर चार, त्याच्यानंतर ना तीन, असं आपलं कमी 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 होत जाऊन पूर्णपणे शेवटी काय होणार आहे बघा, अशा पद्धतीनं एकच आपली कापणी तयार होणार आहे. आणि आपल्या एका बाजूचं पान म्हणजे थोडक्यात काय होणार आहे, तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी जसं सांगितलं होतं तसं पहिल्यांदा सहा, त्याच्यानंतर दुसऱ्या पाच, त्याच्यानंतर दुसऱ्या पाच असं. आणि तुम्ही मणी कोणतेही यूज करू शकता. हे बघा मी कोणतेही यूज केलेले आहेत कलर, तर किती छान वाटते आणि छान असं लुकसुद्धा येतो. फक्त मधली सिंपल स्क्वेअर जे नॉट आहे ना ती फक्त व्यवस्थित द्यायची आणि पायपिंग छान करायची. तर हे बघा अशा पद्धतीने आपलं तोरण लास्ट एक कापणी तयार झालेली आहे. आता काय करायचं माहिती आहे का, जिथून आपण पहिल्यांदा सुरुवात केली होती की नाही तिथून एक कॉड घ्यायचा आणि तो कॉड इकडं खालीपर्यंत घ्यायचा आणि त्याला काय करायचं, जे राहिलेले धागे आहेत ना हे सुट्टे त्याने एकदा पायपिंग करून घ्यायचे. पहिल्यांदा एकदा घेऊया बाब, म्हणजे एका कॉडला दोन वेळा पायपिंग करून घ्यायचे आणि पूर्ण धाग्यांनी इथं खालीपर्यंत आपण पायपिंग करून घेऊया. मी पायपिंग करून घेते, एकदा बघा तुम्ही मी कशी करते पायपिंग. एक धागा घ्यायचा, दोन वेळा पायपिंग करायची आपल्याला आणि फिट्ट टाईट अशी पायपिंग करायची आहे, त्याच्यामुळे छान असा लुक होतो, मणी इकडे तिकडे सरकत नाहीत, गाठी ढिल्या होत नाहीत, त्याच्यासाठी ही पायपिंग महत्त्वाची आहे. तर आता मी पायपिंग करून घेते. तर हे बघा मी एक पायपिंग करून घेतलेली आहे पूर्ण. आता दुसरी पण आपल्याला सेम अजून एकदा सेम अशाच पद्धतीची पायपिंग करून घ्यायची आणि खालचे जे चार धागे आहेत का नाही लास्टपर्यंत आलेली तिथे एक सिंपल स्क्वेअर not द्यायची त्या मण्याला आणि ते सुद्धा पायपिंगमध्ये काय करायचे आहेत, ॲड करायचे. आलं लक्षात तुमच्या? ते सुद्धा पायपिंगमध्ये ॲड केले ना मग आपल्याला खाली जे कट करून धागे व्यवस्थित समान असे कट करून त्याच्यामध्ये मणी काय करता येतील, अटॅच करता येतील. तर अशा पद्धतीने आपलं तोरण एकदम छान अशा पद्धतीने तयार झालेलं आहे, मस्त असं झालेलं आहे. आणि ही एका बाजूचं झालं, दुसऱ्या बाजूचं पण सेम असंच करायचं आहे. फक्त धागे ओळवताना एक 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 धागा आपल्याला काय करत जायचं आहे, असं एक एक कापणी कमी करत जायचं आहे. मग तुम्ही दुसऱ्या पण बाजूचं सेम असंच करू शकता. तर मी तुम्हाला किती कॉड लागले, किती मीटरचे किती कॉड घेतलेत याची डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण माहिती देईन, त्यानुसार तुम्ही व्यवस्थितपणे बनवूसुद्धा शकता. तर हे बघा ह्या पद्धतीने तुम्ही बनवलं का नाही तर तुम्ही पटकन तयार करू शकता. हे जास्त अवघड असं काही नाही, दिसायला डिझाईन अवघड दिसते पण बनवायला घेतल्यानंतर एकदम सोपी डिझाईन आहे, त्याच्यामुळे तुम्ही बनवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तुम्ही तर चॅनलला नक्की सपोर्ट करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा माझे व्हिडिओ नोटिफिकेशन वगैरे मिळत जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याला कोणाला हे गणपतीसाठी डेकोरेशन हवे असतील, आणखीन तीन चार प्रकारचे माझ्याकडे तोरण आहेत, मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये किंवा कशामध्ये ते सगळे तोरणचे पॅटर्न दाखवेन. तुम्ही त्या पॅटर्ननुसार तुम्हाला कोणत्या कलरमध्ये बनवून पाहिजे ते सुद्धा तुम्ही सांगू शकता, कारण गणपती जवळ आलेले आहेत आणि बनवायला नाही म्हटलं तर दोन ते तीन दिवस तरी वेळ लागतो म्हणून, आणि घरी पोहोचायला तुमच्यापर्यंत पोहोचायला चार दिवस तरी पकडा कमीत कमी, म्हणजे तुम्ही दहा दिवस तर अगोदर ऑर्डर दिली पाहिजे. जर ज्याला कोणाला हवं असेल त्यांनी मला नक्की कमेंटमध्ये विचारा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला I D देईन माझी इंस्टाग्रामची, त्याच्यावर सुद्धा तुम्ही मला विचारू शकता माहिती. तीन ते चार प्रकारचे वेगवेगळे तोरण आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला जे हवे असेल ते वेग एकदम व्यवस्थित प्राईजमध्ये दिले जाईल. आणि हे हँडमेड वस्तू आहे, त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे तोरण वॉशेबल आहे, तुम्ही धुवू शकता याला आणि ह्या वर्षी वापरून पुढच्या वर्षी देखील वापरू शकता, कारण याचे तुटण्याचे चान्सेस नाहीत, मणी फुटत नाहीत, काही नाही, कारण फिट्ट मणी असतात, सैल वगैरे नाही, त्याच्यामुळे मणी फुटण्याचे किंवा कशाचेही प्रॉब्लेम नाही. आणि वॉशेबल आहे, याला एकदा शॅम्पूच्या पाण्यामध्ये आपण घातलं तर ते एकदम जशाच तसं नवीन आहे असं दिसतं, त्याच्यामुळे मण्यांचा कलर जात नाही, कशाचाही कलर जात नाही. त्याच्यामुळे तुम्ही नक्की मला संपर्क साधा, ज्याला कोणाला हवं असेल ना त्यांनी. आणि लवकरच मी तुम्हाला याचे वेगवेगळे पॅटर्नसुद्धा तोरणाचे दाखवणार आहे. आता सध्या आपली तोरण सिरीज चालू आहे, त्याच्यामुळे मी मागं दो मागच्या व्हिडिओमध्ये पण एक वेगळ्या प्रकारचं तोरण दाखवलं होतं तुम्हाला, हे दुसऱ्या प्रकारचं, असे पाच प्रकारचे आपण वेगवेगळे तोरण पाहूया, म्हणजे तुम्हालाही बनवायला येईल आणि तुम्हीसुद्धा घरच्या घरी असे छान तोरण बनवू शकाल. ओके, तर चॅनलला प्लीज प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि ज्या कोणाला तुमच्या मैत्रिणींना असे तोरण वगैरे घ्यायचे असतील त्यांना देखील तुम्ही शेअर करा. ज्यांच्यात गौरी वगैरे गणपती बसवतात त्यांच्यासाठी छान असे आहे. तर आता काय करायचं हे बघा, मी इथं कट करून घेतलेले आहे धागे पूर्णपणे छान एक समान लाईनमध्ये कट करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये मणी ॲड करून खाली बेल्स अडकवायचे आहेत. तुम्ही कोणत्याही कलरचे बेल्स अडकवू शकता, कारण आपण मणी वर मल्टिपल कलरचे यूज केले त्याच्यामुळे खाली पण बेल्स कोणत्याही कलरचे तुम्ही अडकवू शकता, तुमच्या ह्याच्यानुसार आहे, तुमच्या चॉईसनुसार आहे. तर मी मणी वगैरे लावून घेते सगळे पूर्ण काही आणि त्याच्यानंतर तुम्हाला फायनल लुक याचा दाखवते. तर हे बघा, आपले फायनली छान असं तोरण तयार झालेलं आहे मस्त असं, तुम्ही त्याचा लुक बघू शकता छान. आणि आणि फायनल लुक असा आहे, खूप छान दिसतं. ज्यावेळेस आपण दरवाजाला वगैरे लावतो ना तर खूप छान असा लुक येतो, एकदम पारंपरिक पद्धतीचा लुक येतो. हे वॉशेबल आहे, तुम्ही घेऊ शकता, ट्रस्टेड आहे. तर नक्की कोणाला हवे असेल त्यांनी मला सांगा आणि चॅनलला प्लीज प्लीज लवकरात लवकर सबस्क्राईब करा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, प्रत्येक गोष्ट ना गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायला खरंच. तर हे एक वे एक वेग ह्या बाजूचं पेज झालं तयार. आता तुम्ही दुसऱ्या बाजूचं सुद्धा तयार करून घेऊ शकता. मी अगोदरच बनवून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला लगेचच दाखवू शकले. तर हे बघा, हे दुसऱ्या बाजूचं पण असं सेम आहे. आणि त्याच्यानुसार तुम्ही हे दोरी आपण जे लावलेलं आहे किचनची, त्याच्यानुसार तुम्ही काय करू शकता, कमी जास्त तुमच्या दरवाजाच्या मेजरनुसार करू शकता. ओके, तर हे बघा असा हा फायनल लुक आहे. तर नक्की नक्की तुम्ही ट्रस्टेड असल्यामुळे घेऊ शकता. आणि कसं वाटलं तोरण मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, ज्यांना असे तोरण वगैरे आवडतात त्यांच्यासाठी स्पेशल.